अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाला समर्थन.
तसंच घेतलंय सर. बोला बोला.
तक्रार कशाला हो? प्रत्येक गोष्टीत तक्रार कशाला?
अरे सुनील प्रभू,
अहो, प्रत्येक गोष्टीत तक्रार चालली आहे.
अरे बोलू दे ना यार.
मी त्यांच्याशी बोलतोय, तुमच्याशी नाही बोलत आहे. मी तुमच्याशी नाही, मी अध्यक्षांशी बोलतोय, तुमच्याशी नाही बोलत आहे.
सन्माननीय सदस्य सुरू करा.
नाही नाही, मी तुमच्याशी बोलत नाहीये. समोर बोला.
बोला सदस्य.
अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाला समर्थन करण्यास मी उभा आहे.
मी तुमच्याशी बोलत नाही, मी अध्यक्षांशी बोलतोय. मी माझ्याशी बोलायचं ना, अध्यक्षांशी बोला. माझ्याशी बोलायचं ना, अध्यक्षांशी बोला.
बसा सदस्य, खाली
मी त्यांच्याशी
जे रंजले गांजले
बसा.
तुमच्याशी बोलत नाहीये,
त्याशी मने जो आपुले,
सदस्य खाली बसा.
अध्यक्षांशी बोलतोय.
तोची साधू ओळखावा, देव ते तेची जाणावा. सुनील प्रभू थांबा. या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंग वाणीनुसार महायुतीचे सरकार कार्य करीत आहे. सर्वसामान्य जनतेला, कष्टकरी, शेतकरी, कामगार यांच्या विकासाला गती देणारे, तरुणांना रोजगार देणारे, मुलींना मोफत शिक्षण व संरक्षण देणारे, महिला सक्षमीकरण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वी राबणारे आपल्या महाराष्ट्र शासनाचे तीन त्रिमूर्ती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा यांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय व करण्यात आलेल्या विकास कामामुळे, EVM मुळे नाही तर विकास कामामुळे महायुतीचे प्रचंड बहुमताने स्थापन झालेले आहे. आमच्यासारखे सर्वसामान्य कामगारांचा मुलगा जनतेने निवडून दिले, त्याबद्दल मतदारांचे आभार. आपले शासन राज्यभर 409 शहरांचे पंतप्रधान आवास योजना शहरी राबवत असतानाच मुंबई धारावी झोपडपट्टी पुनर्वसन महत्वाचे प्रकल्प राबवत आहेत.